महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली काढून गुलामगिरीची पहार, महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली काढून गुलामगिरीची पहार, पेटविला स्वाभिमानाच्या ज्योती, भरला स्वराज्याचा हुंकार, पेटविला स्वाभिमानाच्या ज्योती, भरला स्वराज्याचा हुंकार. अशा या थोर राजमाता जिजाऊंचा अखंड भारत करतो जय जयकार. अशा या थोर राजमाता जिजाऊंचा अखंड भारत करतो जय जयकार. नमस्कार, माझे नाव मयुरी आदिक म्हात्रे. तुम्हा सर्वांना राजमाता जिजाऊ जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देते व जिजाऊंना वंदन करून मी जिजाऊ बोलते अशा छोट्याशा एकांकिकेस सुरुवात करते. जेव्हा अख्खा हिंदुस्थान मुघल बादशहा, आदिलशहा, निजामशहा, पोर्तुगीज इत्यादी परकीय सत्तांच्या गुलामगिरीत जखडला होता, त्यावेळी दिनांक बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी लखुजी राजे जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी आमचा जन्म झाला. शौर्याच्या गाथा, रयतेचे न्यायनिवाडे, युद्धांचे डावपेच इत्यादी पाहतच आम्ही लहानाचे मोठे झालो. म्हाळसा राणीच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषाही शिकलो. मराठी, संस्कृत, उर्दू, कन्नड, फारसी, अरबी. रामायण आणि महाभारताबरोबरच कबीरांचे दोहे, नामदेवांच्या गाथा, इतरही धर्म मी वाचले आणि समजूनही घेतले. आणि आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सकल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो कुणासाठी? परकीयांची चाकरी आम्ही का करायची? झुंजीत झुंजणारा पण, मरणारा पण आणि मारणाराही आपण. कसलं आलं हे पारतंत्र्याचं मुरदाड जगणं? पुढे वेरूळच्या भोसले घराण्यातील शहाजीराजे भोसले यांच्याशी आमचा विवाह झाला. दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी आमच्या पोटी शिवबाचा जन्म झाला. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही शिवबांना मोठ्या हिमतीने वाढवले, त्यांच्यावर चांगले संस्कार केले, त्यांना युद्धकला शिकवल्या व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली. आमच्या मनात तयार झालेली हिंदवी स्वराज्याची प्रत्यक्षात साकार करण्यासाठी शिवबांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा राजस्व गुणांचे बालकडू दिले आणि शिवबांनी सुद्धा आमच्या संस्काराचे फलित केले. आमचे मार्गदर्शन, शिवबांचे कौशल्य आणि शूरवीर पराक्रमी मावळ्यांची साथ या महाराष्ट्र भूमीवर स्वराज्य निर्माण झाले. रयत सुखी झाली. परंतु स्वराज्य निर्माण करताना संकटेही अनेक आली. आदिलशहा, निजामशहा, पुरंदरचा तह, औरंगजेब या अनेक संकटांना शिवरायांनी मात केली. शिवबा छत्रपती झाले. शहाजीराजे व आमचे स्वप्न साकार झाले. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबासारखेच संस्कार करा व घराघरात शिवाजी घडवा. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानानेच जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. इथे आयाबायांची पूजा केली जाते. ही स्वराज्याची परंपरा मी जपणार. धन्यवाद.